सुप्रभात मित्रांनो, स्वागत आहे आपलं आडवाटा एक रमणीय प्रवास या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. नेहमीच्या भटकंतीमध्ये एक झाड आपलं लक्ष वेधून घेत असतं, एव्हाना ते जागोजागी दिसतही असतं. ते म्हणजे हे शिंदीचं झाड किंवा खजुरीचं झाड, याला बोलीभाषेत आपण शिंदाड म्हणून देखील ओळखतो. खरं तर हा जो हंगाम आहे, पूर्वमोसमी जो वातावरणाचा भाग असतो, त्याच्यामध्ये ह्या झाडांवरती आपण फळांच्या रूपातून या दृष्टिकोनातून रानमेवा अनुभवू शकतो, याची चव चाखू शकतो. आणि विशेषतः जवळपास भारतभर किंवा भारताबाहेरही अनेक देशांमध्ये हा ताड कुळातील जो वृक्ष आहे याचं जागोजागी दर्शन होतं. मित्रांनो, आपल्यापैकी अनेकांना माहीत आहे की या झाडापासून निरा जमा करतात आणि निरेपासून पुढे ताडी आणि गुळी साखर तयार होते. हा साधारणपणे 30 ते 60 फूट उंचीपर्यंत वृक्ष वाढू शकतो. या वृक्षाची खोड अनेकदा आपल्याला खडबडीतच दिसून येते, कारण आपण जर पाहिलं तर या वाळलेल्या पानांचे अवशेष या खोडांवरती शिल्लक असतात, त्यामुळे हे खोड खडबडीत असतं. सर्वसाधारणपणे मुख्य जे पान आहे, जे एका पाठोपाठ एक दिसणारं मुख्य पान जे आहे ते साधारणपणे 8 ते 9 फूट लांबीचं असतं. शिंदीचे नर आणि मादी असे दोन्ही वेगवेगळे वृक्ष असतात. दोन्हींवर फेब्रुवारी ते मार्च महिन्यादरम्यान 8 ते 10 फुलोरे येतात. त्यानंतर या फुलोऱ्यांचं फळांमध्ये रूपांतर होतं. ही फळं पिवळसर जशी जशी पक्व होऊ लागतात तशी आतमधील फळाची बी जी आहे ती बऱ्यापैकी मोठ्या आकाराची असते आणि यातील खाण्यायोग्य गर मात्र थोडा कमी असतो. परंतु तरीही लहान मुलं असतील किंवा पक्षी असतील या दोघांनाही ही फळं खायला नक्कीच आवडतात. आपण अनेकदा भटकंती करत असताना आपल्याला असं दिसून येतं की ही जी शिंदीची झाडं आहेत, या शिंदीच्या झाडाच्या खोडावरती खाच करून त्या ठिकाणी मडकं बांधलेलं असतं, त्यातून पाझरणारा जो रस आहे त्याला निरा म्हणून ओळखलं जातं. कालांतराने या निरेपासून ताडी तयार केली जाते, गुळी साखर तयार केली जाते. ही निरा आरोग्यवर्धक आणि शीतपेय म्हणून ती घेतली जाते. त्याचबरोबर ह्या पानांपासून खरं तर याचे वेगवेगळे उपयोग आहेत. मग ह्या झावळ्यांचा उपयोग काही तटक्यांसाठी किंवा काही ना काही बांधण्यासाठी केला जातो, केरसुनी तयार करण्यासाठी केला जातो. आणि एकूणच बहुगुणी असणारा हा जो वृक्ष आहे तो जागोजागी थोड्याशा ओलसर ठिकाणी किंवा ओढ्या नाल्यांच्या किनारी आपल्याला दिसून येतो. तर मित्रांनो, आडवाटांवरच्या भटकंतीमध्ये जे वेगवेगळे वृक्ष असतात, जी रानफुलं असतात, जे पक्षी असतात, ते आपण नेहमी पाहत असतो, त्याची माहिती घेत असतो. आजच्या या भटकंतीत आपण जशी शिंदीची माहिती घेतली, यापूर्वी आपण काटेसावर, बहावा, करवंद, आंबेळ्या या सगळ्याचीही माहिती घेतली होती व्हिडिओच्या माध्यमातून. आता पावसाळा सुरू होतोय. खरं तर निसर्गाला चैतन्य देणारा हा जो वर्षा ऋतू आहे, तर याची आपल्याला सगळ्या चराचराबरोबर आपल्यालाही प्रतीक्षा आहे. तर त्यावेळेस वेगवेगळ्या व्हिडिओंच्या निमित्तानं पुन्हा भेटत राहू.
आपल्या जुन्नरच्या आणि इतरत्र असणाऱ्या नैसर्गिक सौंदर्याची माहिती सोबतीनं घेत राहू. तेव्हा लवकरच भेटूयात एका पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. आपला आडवाटा एक रमणीय प्रवास हा यूट्यूब चॅनल नक्की पाहत राहा. व्हिडिओ आवडले तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा चॅनल. तोपर्यंत धन्यवाद.